औरंगाबादमध्ये काल रंगलेल्या बिबट्याच्या थराराची बातमी. Aurangabad शहरातल्या अगदी मध्यवस्तीत सकाळी बिबट्या शिरला आणि रहिवाशांमध्ये एकच खळबळ उडाली होती. तब्बल 6 तासांनंतर वन खात्याच्या पथकानं त्याला जेरबंद केलंय.
Aurangabad शहरात बिबट्याचा वावर, नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. 6 तासांनंतर बिबट्या जाळ्यात. Aurangabad शहराच्या N-1 सिडको भागात भल्या सकाळी बिबट्याचं दर्शन झाल्यामुळे एकच खळबळ उडाली. हा परिसर उच्चभ्रू वस्ती म्हणून ओळखला जातो. वर्दळीच्या परिसरात बिबट्याच्या वावरामुळे काळा गणपती भागातील रहिवाशी भयभीत झाले होते. मॉर्निंग वॉकसाठी निघालेल्या नागरिकांच्या तो नजरेस पडला आणि बघणाऱ्यांची पाचावर धारण बसली. काहींनी आपल्या मोबाईल फोनमध्ये त्याची छबी कैद केली. त्यानंतर स्थानिकांनी वनविभागाला त्याची माहिती दिली आणि मग सुरू झाली बिबट्याची शोध मोहीम.
नवीन बिबट हा 4 ते 4.5 वर्षाचा बिबट असावा आणि तकरीबन 55 ते 50च्या दरम्यान मध्ये याचं वजन असावं.
दरम्यान हा बिबट्या या परिसरातील एका पडक्या घरात दडून बसला. वन विभागाच्या पथकानं त्या घराला चारी बाजूनं जाळ्या लावून बिबट्याचा मार्ग रोखला. बिबट्याच्या हालचालींचा अंदाज घेतल्यानंतर वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्याला डॉट मारून बेशुद्ध केलं. त्यानंतर वन विभागाच्या पथकानं बिबट्याला पिंजऱ्यात बंद केलं. खरं तर हा परिसर शहराच्या मध्यभागी असून इथं दाट नागरी वस्ती आहे. बिबट्याच्या वावरामुळे रहिवाशी हादरून गेले होते, पण अखेर तो जेरबंद झाल्यामुळे नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकलाय. सिद्धार्थ गोदाम, News18 Lokmat, Aurangabad.